हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं सोनम्स रेसिपीमध्ये स्वागत आहे. कॅप्शन बघून तुम्हाला समजलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत ते. आज आपण बनवणार आहोत ब्रेड वापरून केलेला असा मिनी पिझ्झा. पिझ्झा हा सर्वांनाच आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. सो तर चला आज आपण पाहूया हा पिझ्झा कसा बनवला आहे. झटपट होणारा पिझ्झा आहे हा. याच्यासाठी मी घेतले आहेत bread, pizza pasta sauce, red chilli flakes, Schezwan chutney, pizza mix, उकडून घेतलेला असा हा मका आहे, याच्यामध्ये मीठ टाकून उकडला आहे, शिमला मिरची, कांदा, पनीर आणि हो मोझरेला चीज. सर्वात प्रथम आपण इथे एक बाउल घेतला आहे. बाउलमध्ये मी उकडून घेतलेला मका टाकला आहे. मका मी उकडून थोडंसं मीठ घालून उकडून घेतला होता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि क्यूब असा साईजमध्ये मी चिरून घेतलेला आहे पनीर. पनीर असे छोटे छोटे क्यूब करायचे आहेत त्याचे. अशा अशा पद्धतीने तुम्ही पनीर चिरून घ्यायचं आहे. पनीर घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं घातलं आहे चिली फ्लेक्स. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये घातलं आहे थोडंसं ओरिगानो किंवा तुम्ही पिझ्झा मिक्सही घालू शकता. दोन चमचे असं मी शेजवान चटणी घातली आहे याच्यामध्ये आणि मी आता याला मिक्स करून घेतलं. मिक्स करून झाल्यानंतर मी थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे. आपण पिझ्झा मिक्स घेतला आहे त्याच्यामुळे थोडंसं अगदी मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं असं लाल तिखट घातलं आहे चवीपुरतं, म्हणजे अगदी थोडंसं स्पायसीनेस यावं म्हणून मीठ घात ती मीठ आणि तिखट घातलं आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे छान. एक तवा घ्यायचा आहे, तव्यावर तूप घालून ब्रेड थोडेसे रोस्ट करून घ्यायचे आहेत. म्हणजे ब्रेडला थोडंसं फ्राय करायचं आहे दोन्ही बाजूने, थोडासा असा लालसर ब्रेड झाला पाहिजे. या पद्धतीने आपण ब्रेड भाजून घेणार आहोत. ब्रेड भाजून झाला की तो आपण एका प्लेटमध्ये घेणार आहोत आणि त्याच्यावर घालणार आहोत आपण पिझ्झा सॉस. पिझ्झा सॉस आपण ब्रेडला चारी बाजूने व्यवस्थित असं लावून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर आपण जे मिश्रण केलं होतं, म्हणजेच पनीर आणि मकाचं जे मिश्रण केलं होतं ते मिश्रण याच्यामध्ये घालणार आहे. मिश्रण असं छान त्याच्यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे. चारी बाजूला ते व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे आणि वरतून मोझरेला चीज किसून घ्यायचं आहे त्याच्यावर. आणि तव्यावर पुन्हा थोडंसं तूप घालून आपण जे ब्रेड तयार केला आहे तो ब्रेड त्याच्यावर ठेवायचा आहे आणि वरतून पॅक असं काचेचं झाकण ठेवायचं आहे. एक दहा मिनिट ठेवल्यानंतर आपण गॅस बंद करून बघणार आहोत तर आपलं चीज छान असं वितळलं आहे आणि आता आपण याला थंड होऊ देणार आहोत. आपला हा ब्रेड पिझ्झा रेडी झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ही पटकन होणारी रेसिपी? जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.